संपूर्ण मराठवाड्यात पाणीपुरवठा करणाऱ्या जायकवाडी धरणाची पाणी पातळी आता शंभरी गाठण्यात आहे. मराठवाड्यासह इतरही आजूबाजूच्या परिसर जायकवाडी धरणावर विसंबून आहे. त्यामुळे हे धरण भरणे अत्यंत आवश्यकतेचे होते. आता हे धरण पूर्णपणे तुडुंब भरत असल्याने सर्वांसाठीच ही आनंदाची बाब आहे. गोदावरी नदीपात्रात 31.44 क्युसेकने पाण्याचा विसर्ग होत आहे. गोदावरी नदीकाठच्या गावांना यामुळे सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. प्रशासनाच्या वतीने जायकवाडी धरणाचे 6 दरवाजे 0.5 फुटाने उघडण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. संपूर्ण मराठवाड्यात पाणीपुरवठा करणाऱ्या जायकवाडी धरणाची पाणी पातळी आता शंभरी गाठण्यात आहे. मराठवाड्यासह इतरही आजूबाजूच्या परिसर जायकवाडी धरणावर विसंबून आहे. त्यामुळे हे धरण भरणे अत्यंत आवश्यकतेचे होते. आता हे धरण पूर्णपणे तुडुंब भरत असल्याने सर्वांसाठीच ही आनंदाची बाब आहे. गोदावरी नदीपात्रात 31.44 क्युसेकने पाण्याचा विसर्ग होत आहे. गोदावरी नदीकाठच्या गावांना यामुळे सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. प्रशासनाच्या वतीने जायकवाडी धरणाचे 6 दरवाजे 0.5 फुटाने उघडण्याचा निर्णय घेण्यात आला आहे.
दिवसापासून सर्व जिल्ह्यांना, सर्व गावांना सतर्कतेचा इशारा दिलेला आहे. आजसुद्धा आम्ही सकाळीच ह्या सर्व परिस्थितीचा आढावा घेतला. माननीय जिल्हाधिकारी, माननीय कार्यकारी संचालक यांच्याशी सर्वांशी चर्चा करून आम्ही आज दुपारी हा विसर्ग करण्याचा निर्णय घेतला. आणि आता आज आपण बघता की आज दुपारी साधारणतः 1 वाजता आम्ही हा जो 6 धरणातून 3144 क्युसेक वेगाने करत असतो की दर 2-3 तासाला ह्या पूर्ण परिस्थितीचा आढावा घेत असतो. आज आता 12,000 आहे, पण त्याच्यानंतर 2 तासांनी आवक किती झाली, 10,000 झाली, 8,000 झाली, या सर्व परिस्थितीचा आढावा घेत घेत आणि सर्व जिल्हाधिकारी असतील किंवा सर्व प्रशासनाशी आम्ही सल्लामसलत करून हा निर्णय घेतो. साधारणतः आजच्या परिस्थितीनुसार आणखी एक 3,000 क्युसेक धरण विसर्ग वाढण्याची संध्याकाळपर्यंत शक्यता आहे.